या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सध्या जगभरात कोरोना या महामारीने थैमान घातले आहे. तसेच देशात संचारबंदीसह लॉकडाऊन असल्याने मजुरी किंवा हातावरची रोजदारींचे कामे करून पोट भरणाऱ्या लोकांचे खूप हाल चालू आहे. या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यातील गणोरे येथील अंबिका किराणा स्टोअर्सचे संचालक रावसाहेब आहेर यांच्या वतीने गरीब व गरजूंना किराणा मालाचे वाटप करण्यात आले. अकोले तालुक्यातील गणोरे गावातील गरीब मजुरांना कोरोनाचा मोठा फटका बसल्याने त्यांचे जगणे मुश्किल झाले आहे. येथील मजूर कामापासून वंचित झाल्याने आपसुकच पोट पाण्याचा व भुकेचा प्रश्न निर्माण झाल्याने येथील अंबिका किराणा स्टोअरचे संचालक रावसाहेब आहेर यांनी गरीब व गरजूंना किराणा मालाचे मोफत वाटप केले आहे. या प्रसंगी उपसरपंच राजेंद्र आमरे, गोरख आहेर, अनिल कदम, बाळासाहेब शिंदे, संतोष आमरे यांसह ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब आहेर उपस्थित होते. SN न्यूजसाठी राजेंद्र आमरे.
मी रावसाहेब राजाराम आहेर. आमचं या गावामध्ये, गणोऱ्या गावामध्ये अंबिका सुपर मार्केट या नावाने फर्म आहे. आजकाल या कोरोना विषाणूंना जगभर पूर्णपणे संसर्ग माजवलेला आहे. त्यानिमित्ताने 8 ते 15 दिवसापासून हे पूर्णपणे मार्केट बंद आहे. तरी गरजूवंत गरीब कुटुंबांना उदरनिर्वाहाचं साधन पूर्णपणे बंद झालं आहे आणि ते पूर्णपणे घरीच थांबलेले आहेत. ते गरजूवंत म्हणजे लहान मुलं आहेत, त्यांचा विचार करता आम्ही एक 5 ते 7 कुटुंबाचे नावं तयार केलेत आणि ते 5 ते 7 कुटुंबाला आम्ही किराणा पूर्णपणे मोफत घरपोच पोच केला आहे. मी माझ्या अंबिका सुपर मार्केट आणि आहेर कुटुंबाच्या वतीनं त्यांना पूर्णपणे विनामूल्य मोफत किराणा या 4 कुटुंबाला पोच केलेला आहे.